इकडे आमच्यावर टीका करतात आणि तिकडे शाखेवर बोर्ड लावतात, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojna. समाधान आहे, समाधान आहे. अरे तुम्ही आम्हाला घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणता, घटनाबाह्य सरकार म्हणता, मग आमची योजना तुम्ही बोर्ड लावता तिकडे. मगाशी काही लोक म्हणाले काय लाडकी बहीणचं योजना आणली. अरे बाबा सगळे काय बोले बोगस, पैसे नाही, काय नाही, कुठून देणार, कसं देणार. अरे जेव्हा तुम्ही म्हणालात हे देणार कुठून, हे चुनावी जमलाय. अरे कर्ज केलं म्हणाला 1 लाख रुपये कोटी. अरे आम्ही कर्ज काढतोय कुणासाठी? गोरगरिबांसाठी, आमच्या बहिणींसाठी, आमच्या भावांसाठी, आमच्या शेतकऱ्यांसाठी. हे तर तुमच्यावर लागू आहे ना. आणि म्हणून आम्ही आमच्या लाडकी बहिणींसाठी Ladki Bahin Yojana आणली. तुम्ही गेल्या अनेक वर्षात सरकारमध्ये होतात, कधी सुचलं नाही आपल्याला. आम्ही बहिणीला 1,500 रुपये म्हणजे 18,000 रुपये वर्षाला देणार आहोत. नाना, या लाडक्या बहिणीला तुम्हाला लाडकी बहीण जी काय कडकी ठेवायची आहे का कायम? अरे तिच्या आयुष्यात काय चांगले दिवस आणायचेत का नाही? खरं म्हणजे विजयराव झालं ते आता काय बघताय, संपलं की शॉकमध्ये गेलेत काय?
8 गेली, 8 मतं फुटली ना.
विजयराव जी, विजयराव नाना भाऊ जी, जी बहीण बांधते राखी तिला का ठेवायचे दुःखी, हे पण जाहीर करा विजयराव. तुम्ही इथे लाडक्या बहिणीच्या योजनेवर टीका केली, पैसे कुठून आणणार, लाख कोटी कर्ज काढलं. पण एक मला सांगा, टीका केली आणि कुठून पैसे देणार? अरे तुम्ही जेव्हा खट खटाखट खट खटाखट 1 लाख रुपये देणार तेव्हा म्हणालात, आम्ही विचारलं का? आम्ही विचारलं? पण आम्ही पट पटापट पट पटापट योजना जाहीर केल्या आणि देणार. आणि म्हणून आणि बघा नानाभाऊ इकडे टीका करतात, सुनील हसतोय, इकडे आमच्यावर टीका करतात आणि तिकडे शाखेवर बोर्ड लावतात, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojna. समाधान आहे, समाधान आहे. अरे तुम्ही आम्हाला घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणता, घटनाबाह्य सरकार म्हणता, मग आमची योजना तुम्ही बोर्ड लावता तिकडे.
तालुक्या तालुक्यात बोर्ड चांगला आहे,
बरं,
चांगला आहे.
अरे तुमच्या इथं मुख्यमंत्र्याचा फोटो लावा ना.
मुख्यमंत्र्याचा फोटो लावायची तेवढी दानत नाही, योजना घ्यायची, पण ज्या मुख्यमंत्र्यांनी योजना केली त्याचा फोटो काढून टाकला तिकडून. आपण
अरे पण तुमच्या नेत्यांचे फोटो लावताय ना तुम्ही.
तुमचे सगळे नेत्यांचे फोटो येतात, ठीक आहे, चांगलं आहे, समाधान आहे. म्हणजे आमचं सरकार 2 वर्ष चांगलं काम केलं, चांगल्या योजना केल्या आणि त्या लोकांना देतोय, याची वाहवा तुम्ही करताय, याचा प्रचार करताय, याबद्दल तुम्हाला धन्यवाद. काय म्हणाले आपण? राम भरोसे हॉटेल. विजयराव, धंदा तर मागच्या 2.5 वर्षात तुम्ही खोलला होता. जो देगा चंदा वो अपना बंदा, असे तुमचं होतं. असं 2.5 वर्षात यापूर्वी होतं. पण आमचं सरकार येतात, पण आमचं विजयराव सरकार सत्तेवर येताच या एकनाथ शिंदेने तुमचे सर्व केले धंदे बंद. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही म्हणाला गुटखा जर्दा बर्दा काय काय बोलले, आम्ही बघा जिथं जिथं ड्रग्स विकत होते सगळ्यात तोडफोड करून टाकली, नाही केली नाना? आणि ड्रग जिथे जिथे बुलडोजर फिरवायचं, जेसीबी फिरवायची ती फिरवून टाकली. कडक कारवाई तर होणारच, तर दाबो दाबो नाही, दाबून कारवाई होणार. विजयराव, मुंबई असो नागपूर असो, इथं नागपूरला पण कारवाई केली आपण. आणि म्हणून आता मी त्याच्यात जास्त जात नाही. पुणा तर एकदमच साफ केलं. ठाणे, पुणे, सगळं महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे ड्रग्स विकले जातात, जिथं जिथं पबमध्ये उशिरापर्यंत हॉटेल चालतात, जिथं